आणि त्यानंतर सरस्वती आवटी मॅडम यांचा सुद्धा या ठिकाणी पक्षप्रवेश आणि सन्मान सफल होतो आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय समित दादा कदम यांच्या शुभहस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश आणि सन्मान सोहळा या ठिकाणी सफल झालेला आहे. यानंतर मी आमचे युवा नेते सन्माननीय राजू नागरगोजे सर यांना विनंती करतोय की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं, या सभेला संबोधित करावं.
सन्माननीय व्यासपीठ, आज आपल्या बेडग गावामध्ये जनस्वराज्य शक्ती पक्ष जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या नावाची खऱ्या अर्थानं चर्चा सुरू आहे, सांगली जिल्ह्यातल्या राजकारणाला एक नवं वळण देण्याचं काम आज ज्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, खऱ्या अर्थानं तुमचं माझं भाग्य आहे की असं नेतृत्व आपल्या मिरज तालुक्यातील आहे, मिरज मतदारसंघातील आहे. असं एक दमदार खमके नेतृत्व जनस्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माननीय समितदादा कदम हे स्वतः या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः मी त्यांचं या ठिकाणी बेडग नगरीच्या वतीनं स्वागत करतो. त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून आज जनसंपर्क कार्यालय बेडगमध्ये सुरू होत आहे ते आमचे मार्गदर्शक नेते माननीय अमरसिंह दादा पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे महादेवांना कुर्ले साहेब, डॉक्टर मेत्रे साहेब, कैलासदादा, सर्वच मान्यवरांचे नामोल्लेख या ठिकाणी करत नाही. कृपया मंचावरील आणि खालील सर्वांचाच या ठिकाणी क्षमा मागून मी आज या विषयाकडे सुरुवात करतोय की आज या जनसंपर्क कार्यालयाला दादा जनसंपर्क कार्यालय म्हणण्यापेक्षा हे समाजसेवेचं कार्यालय, एक समाजासाठी खऱ्या अर्थानं कार्य करणाऱ्या माणसांच्या हातून या ठिकाणी हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या ठिकाणी जनसंपर्कापेक्षा जनतेची सेवा याला निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये महत्त्व दिलं जाईल.
आज दादांच्या माध्यमातून या ठिकाणी दादांनी जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला असला तरी समित दादा दादांच्या घराण्याचा इतिहास पाच पिढ्यांचा इतिहास आहे मला माहित असलेला की ज्यांनी या बेडग गावाची कायम सेवाच केलेली आहे. कुठलाही स्वार्थ मनामध्ये न पाळता, कुठल्याही पदाची कधी अपेक्षा न करता कायमच ज्यांनी या बेडग गावाच्या कल्याणासाठी, विकासासाठी ज्यांच्या चार पाच पिढ्या आज या गावामध्ये अखंडितपणे ही जनसेवा करतायत, हे खऱ्या अर्थानं आमचे जनसेवक आहेत. आणि म्हणून या ठिकाणी हे कार्यालय हे राजकीय पक्षाचं कार्यालय किंवा इतर याला दुसरं कोणतं नाव न देता जनसेवेचं कार्यालय असं आपण जर सर्वांनी म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. अमरसिंह दादांचं नेतृत्व आपल्या सर्वांना माहित आहे, बेडगकर नगरीला माहित आहे की ज्यांनी आजपर्यंत म्हणजे मी पाहतो तेव्हापासून तरी दादा कुठल्या कधी पदावर गेले नाहीत, कुठल्या पदावर बसायची त्यांनी कधी अपेक्षा केली नाही, परंतु कायमच खऱ्या अर्थाने बेडग गावाचे जे प्रश्न आहेत, जे विकासाचे प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी ते कायम कटिबद्ध असतात. ज्या ज्यावेळी त्यांच्याकडे आम्ही मार्गदर्शन घेण्यासाठी जातो त्यावेळी निश्चितपणानं या गावाच्या विकासाच्या दृष्टीने काय करता येईल हाच विचार कायम त्यांच्या मनामध्ये असतो. आज त्याच पावलावर पाऊल ठेवून कैलास दादा या ठिकाणी बेडग गावामध्ये काम करतायत. दादा मधल्या काळामध्ये दादांचा संयम, दादांची शांतता, लोकांना वाटायला लागलं की दादा आता काही नाहीतच, दादांच्याकडे आता बाकीचं काही राहिलं नाही, दादा कुठेतरी जनतेतून जनसंपर्कातून बाजूला गेलेत की काय, एक वेगळा गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न या गावातील काही मान्यवरांनी करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की दादांनी कधीच या जनतेची नाळ कधीच तोडलेली नाही, कधीच तोडलेली नव्हती. त्यांच्या व्यापातून कामातून काही थोडं दुर्लक्ष या गावाकडे झालं असेल, परंतु निश्चितपणानं या गावाची खऱ्या अर्थाने जर सेवा करायची ताकद कोणाच्यात असेल तर मी मान्य करतो की ती फक्त अमरसिंह दादा पाटील या नावातच आहे. आणि म्हणून आम्ही तर कायम दादांच्याकडे आदरानेच पाहतो, आदरांचं दादांचं नेतृत्व आम्ही आदराने आम्ही स्वीकारलेलं आहे. माननीय कैलासवासी परशुराम बापू आणि अमरसिंह दादा ही जी जोडी या ठिकाणी या गावामध्ये जमलेली होती, निश्चितपणाने या गावाला एक वेगळी दिशा देण्याची ताकद या जोडीमध्ये होती. सुदैवाने दुर्दैवाने आज या ठिकाणी या जोडीतील एक जोडीदार निघून गेला, परंतु दादा आम्ही आपल्याला शब्द देतो की त्यांचाच भाऊ म्हणून आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू. समित दादा, या पुढच्या काळामध्ये आपण जो आदेश द्याल मिरज मतदारसंघासाठी, जो आदेश आम्हाला अमरसिंह दादांचा असेल त्या आदेशानुसार या बेडग गावातील प्रत्येक कार्यकर्ता काम करेल असं आपल्याला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं शब्द देतो. आमचा संयम आणि आमची शांतता कुणी आमची मजबूर समजण्याचं काही कारण नाही आहे.
ज्यावेळी आम्ही मैदानात उतरू त्यावेळी निश्चितपणाने या गावाला समजेल की खरं नेतृत्व काय असतं आणि खरं अजूनही या गावाच्या सेवेसाठी, या गावाच्या कल्याणासाठी धड धडपडण्याची हिंमत कोणाच्यात आहे ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आम्ही दाखवून देऊ. आज या बेडा बेडा गावामध्ये दादा अनेक मोठ्या प्रमाणात शासनाकडून फार मोठ्या प्रमाणात निधी या गावाला प्राप्त झाला, परंतु जेवढा निधी प्राप्त झाला समोरच्या बसलेल्या सगळ्या जनतेला आपण विचारा की त्या निधीमधून कामं होण्यापेक्षा फार मोठा भ्रष्टाचार या बेडा गावामध्ये सुरू आहे आणि झालेला आहे. बऱ्याच वेळेला त्याची पोलखोल कैलासदादा असतील, आमचा गौतम नाना असेल, यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे, परंतु त्याला न्याय मिळत नाही आहे. हा न्याय आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला बेडगेकर जनतेला मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं दोन मिनिटाचं मला त्या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. समित काल रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आणि त्याला उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी लाभला. एकशे चार रक्तदाते रक्त काल रक्तदान केलेलं आहे आणि अक्षय ब्लड बँक मिरज यांच्या वतीनं अली पकाली कुठे असेल तर त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. अली पकाली.